नमस्कार मैत्रिणींनो, सोनीज किचन या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारा आज आपण एक थंडगार सरबत बघणार आहोत. सरबताचा रंग बघून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल. यात हे आपण सरबत नुसतं प्यायचं नाही तर हे पिता पिता खायचंसुद्धा आहे. उष्णतेमुळे किंवा गरमीमुळे शरीराची आगाग होते किंवा डोळ्यांची जळजळ होते, भूक कमी लागते, अशा बऱ्याच आजारांवर हे सरबत आहे तुम्हाला गुणकार ठरणार आहे. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या या सरबत करण्याला सुरुवात करूया. इथं मी आता सरबत बनवण्यासाठी अर्धा लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. तर आपल्याला इथं दुधामध्येच हे सरबत आहे ते बनवायचं आहे आणि गाईचंच दूध घ्यायचं आहे, म्हशीचं घेऊ नका. काय होतं माहिती आहे का, म्हशीचं दूध जास्त दाटसर असतं आणि गाईचं दूध जरा पातळसर असतं, त्याच्यामुळं गाईचंच घ्या. इथं मी अर्ध्या कलिंगडामधलं पाव कलिंगड असतं ते घेतलेलं आहे. तर अर्ध्या लिटरसाठी पाव कलिंगड एवढं पुरेसं आहे. इथं मी अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे. इथं मी 100 ग्रॅम एवढी खडीसाखर घेतलेली आहे. खडीसाखरचे महत्त्व तर तुम्हाला माहितीच आहे, त्याच्यामुळे साखर न घेता आपल्याला खडीसाखरेचा वापर करायचा आहे, कारण की ते केमिकल फ्री आहे. इथं मी सब्जा बी घेतलेला आहे. तर इथं मी आधी पाण्यामध्ये सब्जा बी असतं ते भिजाय घातलेलं होतं. तर सब्जा बी बऱ्याच जणांना माहीत आहे, उन्हाळ्यात त्याचे तर महत्त्व तुम्हाला माहीतच आहे, त्याच्यामुळे सब्जा बी पण आवश्यक घाला. शरीराला थंडावा देण्यासाठी हे सब्जा बी असतं. तर इथं मी लागेल तसं हे सब्जा बी घालणार आहे. तर इथं मी 2 चमचे भिजत घातलेलं होतं. तर बघू शकता अशा प्रकारे छान असं ते फुललेलं आहे. आता इथं आपल्याला सरबत करायला घ्यायचं आहे. तर त्याच्या आधी आपल्याला हे जे दूध आहे ना तर ते गरम करून घ्यायचं आहे. आता हे दूध आता मी थंडच आहे तर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. जास्त पण असं खळखळून उकळून घेऊ नका. आता इथं मी गॅस ऑन केलेला आहे आणि गॅसवर आपल्याला हे दूध गरम करून घ्यायचं आहे. ह्यातच आता मी जी खडीसाखर घेतलेली होती ना तर ती घालायची आहे. तर तुम्हाला खडीसाखर घरात नसेल तर तुम्ही इथं साखरसुद्धा घालू शकता, पण शक्य असेल तर खडीसाखरेचाच वापर करा. आता इथं आपल्याला ही खडीसाखर आहे ते पूर्ण अशी विरघळून घ्यायची आहे. फुल गॅस करू नका, कमी गॅसवरच ही खडीसाखर विरघळून घ्या, नाहीतर दूध आहे ते आटू शकतं. इथं तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे असेल तर तुम्ही जास्त पण प्रमाणात करू शकता, पण हे म्हणजे सरबत आहे ते अर्ध्या लिटरमध्ये 7 ते 8 लोकांसाठी हे पुरणार आहे. त्यासाठी इथं मी अर्ध्या लिटरचंच केलेलं आहे. लागेल तसं तुम्ही इथं या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे करून घेऊ शकता. तर चला आता मी हे दूध आहे ते मंद आचेवरच गरम करून घेते.
इथं बघू शकता आपलं दूध छान असं गरम झालेलं आहे. जास्त पण गरम करून घेऊ नका आणि खडीसाखर पण पूर्ण आता घेतली आहे ती विरघळलेली आहे. आता या स्टेजला इथं मी गॅस बंद केलेला आहे. आता इथं आपल्याला हे दूध आहे ते खाली उतरवून घ्यायचं आहे.
आता ह्या दुधामध्ये आपल्याला गरमच काही जिन्नस आहे कलिंगड ते घालायचं नाही, जरा थोडंसं आपल्याला दूध आहे ते गार होऊन द्यायचं आहे. तर चला आता मी असं थंड करायला ठेवते आणि मग पुढची स्टेप सांगते तुम्हाला.
इथं आता हे जे दूध आहे ना तर बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. जास्त पण असं थंड नाही झालं तरी चालेल, हलकंसं कोमट म्हणजे आपल्या बोटाला सोसेल एवढं हे कोमट झालेलं आहे. आता इथं आपल्याला हे जे जिन्नस घेतले होते ना तर ते घालून घ्यायचे आहे. तर खडीसाखर आपली पूर्ण त्यातली विरघळलेली आहे. आता इथं मी कलिंगड बघू शकता अशा प्रकारे मागाशी दाखवलं होतं मी अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे. तर जास्त पण बारीक करू नका किंवा जास्त पण मोठे असे तुकडे करू नका, अशा प्रकारे कलिंगड कट करून घ्यायचं आहे. कलिंगडामध्ये भरपूर प्रमाणात पाण्याचे प्रमाण असते, त्याच्यामुळे आपल्या शरीरात पाण्याची कमतरता असले तर उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरात पाण्याची कमतरता होते, त्याच्यामुळे कलिंगड हे आपल्या शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढवण्यास मदत करते. त्याच्यामुळे रोज अर्धा तरी कलिंगड खाल्लंच पाहिजे. तर बघू शकता अशा प्रकारे मी त्यातल्या बिया आहे ते काढून घेते. जर कवळ्या बिया असतील तर नाही काढल्या तर चालतील, पण जरा जास्त निब्बर असल्या तर ते काढा, कारण आपल्याला हे जे सरबत पिताना अशा दाताखाली कचकच लागतं, त्याच्यामुळे शक्य असेल तेवढ्या ह्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आता इथं मी सगळ्या ह्याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या दुधामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार कलिंगड घालायचं आहे. तुम्हाला जेवढं लागत आहे तेवढं तुम्ही घालून घ्या. आता इथं मी थोडंसं घालत आहे, वाटलंच तर नंतर मी अजून थोडंसं घालत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे जे कलिंगड आहे ते घालून घ्यायचं आहे. तर इथं त्याचा ज्यूस वगैरे काही घालू नका, अशा प्रकारे ह्या फोडीच आहेत त्या घालायच्या आहेत. तर बघू शकता आताच किती मस्त त्याचा कलर आलेला आहे, मस्त असं दिसत आहे. आता छान असं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला गोडीला कमी वाटलं तर इथं तुम्ही पिठी साखरसुद्धा त्याच्यामध्ये घालू शकता. आता इथं मी सब्जा घेतलेला आहे. तर सब्जा आपल्या शरीराला थंड ठेवण्यासाठी काम करत असतं. सोबतच भरपूर प्रमाणात कॅल्शियम, मॅग्नेशियम सोबतच फॉस्फरस आणि पोषक घटक असल्यामुळे शरीरासाठी खूप गुणकारी आहे. सोबतच रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्याचे काम हे सब्जा बी करत असते. त्याच्यामुळे सब्जा बी आवश्यक घाला आणि उन्हाळ्यामध्ये सब्जा बी रोज आपण एक तरी चमचा एका पाण्याच्या ग्लासमध्ये हे प्यायलाच पाहिजे. तुमच्याकडे सगळेच सब्जा बी खात असेल तर तुम्ही एका माठामध्ये आपल्या रोजच्या हे सब्जा बी आहे ते घालून ठेवू शकता. म्हणजे असं पाहिजे तेव्हा आपण पिऊ शकतो. आणि सब्जा खाल्ल्यामुळे आपले चरबीसुद्धा कमी होते, त्याच्यामुळे सब्जा आवश्यक घाला आणि रोज सब्जा तुम्ही एकतरी चमचा खा. आता ह्याच्यातच आपल्याला इथं मी रूह अफ्जा सरबत जे सिरप असतं ना तर ते घेतलेलं आहे. तर हे आवश्यक तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये कुठं पण उपलब्ध होईल. जर का तुमच्याकडे हे सिरप नसेल तर तुम्ही जे गुलाब सिरपसुद्धा तुम्ही घरी बनवू शकता. नसेल तुमच्या घरी तर हे अशा प्रकारे विकत आणून ह्याच्यामध्ये घाला, खूप छान अशी टेस्ट लागते. तर इथं मी पाऊण वाटी एवढं घेतलेलं होतं, चमच्याने म्हणाल तर 6 चमचे बरोबर हे सिरप होतं. तर हे घातल्यामुळे छान अशी टेस्ट येते आणि कलर पण मस्त असा येतो, त्याच्यामुळे आवश्यक हे घाला. तर बघू शकता बरोबर इथं मी हे 6 चमचे घेतलेलं होतं. तर अर्धा लिटर दुधासाठी आपल्याला एवढं हे परफेक्ट हे प्रमाण आहे. आता हे मिश्रण आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असा त्याचा कलर आलेला आहे.
टेस्ट तर अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारच्या उन्हाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सरबत असे घरच्या घरी तुम्ही करून पिऊ शकता. बाहेरचे महागाईचे आणण्यापेक्षा अशा प्रकारे घरीच बनवा आणि तुमच्यासुद्धा मुलांना द्या. आता हे जे मिश्रण आहे ते हे जे सरबत आहे ते आपल्याला लगेच न पिता फ्रीजमध्ये 1 ते 2 तासासाठी ठेवायचं आहे किंवा तुमच्याकडे आईस क्यूब असतील तर तुम्ही ते सुद्धा टाकून पिऊ शकता. आता इथं बघू शकता, मी 2 तासासाठी हे जे सरबत आहे ते फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आणि छान असं थंड झालेलं आहे. आता इथं आपल्याला हे जे सरबत आहे ते सर्व करायचं आहे. तर चला आता मी हे जे सरबत आहे ते सर्व करून घेते. इथं आता सर्व करण्यासाठी अशा प्रकारे मी 2 काचेचे ग्लास घेतलेले आहेत. आता हे सरबत तुम्हाला जर इथं अजून सब्जा टाकायचा असेल किंवा अजून तुम्हाला हे मिश्रण आहे ते पातळ वाटत असेल तर तुम्ही अजून कलिंगड किंवा सब्जा दोन्ही असे हे घालू शकता. तर इथं आता मी असंच हे जे ग्लासमध्ये आहे ते सर्व करून घेते. झटपट असं इथं उन्हाळा स्पेशल आपल्या शरीराला थंडावा देण्यासाठी हे सरबत आहे ते तयार झालेलं आहे. मस्त असा त्याचा कलर आलेला आहे आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचे सरबत आहे ते करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.